सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी साडे अकरा वाजता baramati या ठिकाणी घटना अशी घडली. एक बाप आणि दोन मुली गाडीवरती चालले. कशा करता? तर वडील आजारी आहेत, आजोबा आजारी आहेत, त्यांच्या करता सफरचंद आणण्याकरता त्या आपलं कीर्तन झालं ना खंडोबा नगरला, तिथं तिथं असा प्रसंग घडला महाराज. हो, टू व्हीलर चालली आहे महाराज, दोन्ही लेकी गाडीवरती बसले आणि भरधाव वेगेनं पाठीमागून एक टिपर आला महाराज आणि त्याच्या खाली ते महाराज चिरडले गेले. ते वडील जे होते त्या वडिलांचं नाव होतं महाराज ओंकार आचार्य नाव त्यांचं होते. त्या टिपरच्या पाठीमागच्या चाकाखाली सापडले महाराज आणि कमरापासून खालचा भाग पूर्ण निकामी झाला. तरी पण देखील वर असं उठून हात करून त्या ठिकाणी तो बाप आकंताने ओरडतोय, दादा माझी लेकरं कुठे आहेत पहा, माझ्या लेकी कुठं पडल्या पहा, त्यांना वाचवा. काय प्रसंग आहे महाराज. हो, आणि अशी घटना दुर्दैवी घडली महाराज. त्या दोन्ही लेकी ज्या गाडीवरून उडून पडल्या होत्या त्यांना सुद्धा प्राण गमवावा लागला महाराज. हो बघा, एक त्या टिपर खाली ते वडील सापडले, म्हणजे ते आचार्य सापडले महाराज. दोन मुली बाजूला गाडीवरून उडून पडल्या आणि तेही त्या ठिकाणी दवाखान्यात जात असताना देवा घरी गेल्या महाराज. आणि ही बातमी या ओंकार आचार्यांच्या वडिलांना घरी कळाली महाराज. आजारी पेशंट होतं महाराज. हा, नुकतंच डिस्चार्ज घेऊन घरी आणलं होतं आणि जिल्हा परिषदचं प्राथमिक रिटायर शिक्षक होत, घरी आणलं होतं दवाखान्यातून. आणि ही बातमी कानावर पडली महाराज, काय मुलगा देवा घरी गेला आणि माझ्या दोन्ही नाती देखील देवा घरी गेल्या. हा प्रसंग आठवल्याबरोबर त्यांनाही महाराज त्या ठिकाणी दुःख झालं आणि त्यांनाही त्या ठिकाणी देवा घरी जावं लागलं. घर उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही, म्हणून जोपर्यंत आहे ना महाराज तोपर्यंत जीवनाचा आनंद घ्या.